त्यांना तुम्ही बाप होताय त्यांचा. म्हणजे स्वतः अनेक लग्न करून अनेक पोरांचे बाप व्हा, पण शेतकऱ्यांचा बाप होण्याची भाषा बोलताय. नरेंद्र मोदीजी तुम बाप आहे म्हणून सांगताय. ते स्वतः बाप नाही झाले आणि दुसऱ्यांना बाप कशाला करायला निघाला? ड्रोन मारायला पाहिजे धरणात नेऊन पाय बांधून आणि सांगायला पाहिजेत. हे बोलत असताना कोण सहन करणार आहे? दोन चारदा बुडवलं ना, आता भरले आहेत नदी आणि नाले, त्यावेळेस कळेल पायातले चपला कोणी दिल्यात, पायातले वाहन कोणी दिलेत, अंगावरचे कपडे कोणी दिलेत, तुमच्या बापाच्या कमाईनं दिलेत, तुमच्या घामाने दिलेत, तुम्ही कष्ट उपसून दिलेत शेतकऱ्यांना. अशा पद्धतीची भाषा वापरायची. 6,000 रुपये दिले. अरे 6,000 रुपये दिले म्हणजे खताचे भाव किती वाढले? 2014 मध्ये युरियाची बॅग 260 रुपयांना मिळत होती, आता युरियाची बॅग 450 रुपयाला मिळते. 50 किलोची बॅग होती, 40 किलोची बॅग केली, 10 किलो युरिया कमी केला बॅग मधला. की मंत्री तर बोलतात तर बोलतात, आमदार पण बोलतात. काल माफी मागितली. आणि भाषा कुठली वापरावी त्यालाही मर्यादा आहे. आणि कोण काय कोणाचे सत्ता संपत्ती किंवा हे पद ऐश्वर हे जे मिळालं हे काय कायमचं आहे? आणि तुम्ही ज्या लोकांच्या भरोशावर निवडून येत आहे त्यांना तुम्ही बाप होताय त्यांचा. म्हणजे स्वतः अनेक लग्न करून अनेक पोरांचे बाप व्हा, पण शेतकऱ्यांचा बाप होण्याची भाषा बोलताय. नरेंद्र मोदीजी तुम बाप आहे म्हणून सांगताय. ते स्वतः बाप नाही झाले आणि दुसऱ्यांना बाप कशाला करायला निघाला? किती अवमानजनक बोलावं. तुझ्या पायातल्या चपला आम्ही दिल्या, तुझ्या बापानं दिले होते काय? बुडवून मारायला पाहिजे धरणात नेऊन पाय बांधून आणि सांगायला पाहिजेत. हे बोलत असताना कोण सहन करणार आहे? दोन चारदा बुडवलं ना, आता भरले आहेत नदी आणि नाले, त्यावेळेस कळेल पायातले चपला कोणी दिल्यात, पायातले वाहन कोणी दिलेत, अंगावरचे कपडे कोणी दिलेत, तुमच्या बापाच्या कमाईनं दिलेत, तुमच्या घामाने दिलेत, तुम्ही कष्ट उपसून दिलेत शेतकऱ्यांना. अशा पद्धतीची भाषा वापरायची.
6,000 रुपये दिले. अरे, 6,000 रुपये दिले म्हणजे खताचे भाव किती वाढले? 2014 मध्ये युरियाची बॅग 260 रुपयाला मिळत होती. आता युरियाची बॅग 450 रुपयाला मिळते. 50 किलोची बॅग होती, 40 किलोची बॅग केली, 10 किलो युरिया कमी केला बॅग मधला.